नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील महायुती मेळाव्यास प्रहार पक्षाची दांडी, चारशे ते पाचशे कार्यकर्ते सात रस्ता विश्रामगृह येथूनच परतले. रविवारी जुळे सोलापूर येथील जामगुंडी कार्यालयात माहितीचा मेळावा पार पडला. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्यासहित घटक पक्षांचा हा मेळावा होता. या मेळाव्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील उपस्थित होते. या मेळाव्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील घटक पक्ष म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष यांना सुद्धा आमंत्रण दिले होते. परंतु सकाळी पक्षाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आमचा जर फक्त वापर करून घेत असाल तर ते भाजपाला आम्ही करू देणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली.
कार्यकर्ते जगवा, त्यावेळेस कार्यकर्त्यामुळे नेते असतात, हे तुम्ही समजून घ्या. हे स्वतः त्यांनी स्वतः आपल्याबद्दल बोलले नाहीत, सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला उद्देशून बोललेत. मग तुम्ही जर आता कल्याण शेट्टी साहेब असतील, आमदार अजितदादा पवार गटाचे माने साहेब असतील, राणे साहेब असतील, हे उगी कसं आहे माहिती का, आता आम्हाला फोनसुद्धा आला कल्याण शेट्टी साहेबांचा की जेणेकरून या म्हणून. बरं ठीक आहे, पक्षप्रमुखांचा आदेश आम्हाला का काय आला मग की जेणेकरून तुम्ही बाबा या ह्याच्यामध्ये युतीमध्ये महायुतीच्या ह्याच्यामध्ये तटस्थ राहा, जाऊ नका. मग पक्षप्रमुखांचा आदेश आम्हाला सर्वेसर्व आहे, सर आखोपर आमचा. पण तुम्ही जी भूमिका घेऊन चाललात आपकी बार चार सौ के पार म्हणून, तर तुम्ही ज्या वेळेस घटक पक्षाला एकत्र घेताल त्याच वेळेस आपकी बार चार सौ के पार म्हणू शकता किंवा होऊ शकेल. काय ब्राह्मण बोले ब्रह्म म्हणल्यासारखं, ब्रह्म बोले म्हणल्यासारख्या गोष्टी आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवून चाला.
प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रहारमध्ये आहेत. अनेक पक्षातून लोक आमच्याकडे आलेले आहेत आणि असे असताना दोनशेपेक्षा ग्रामपंचायती आमच्याकडे असताना आमच्या कुठल्याही ग्रामपंचायतीला निधी भेटत नाही, कुठल्याही पदाधिकाऱ्यांना डी पी डी सी असेल किंवा कुठेही त्यांना स्थान दिलं जात नाही. म्हणून बच्चू कडू साहेबांनी घेतलेला निर्णय हे कार्यकर्त्यांसाठी अति महत्त्वाचा आहे. नेता स्वतःचा विचार करतं की आपल्याला काय भेटतं का, पण बच्चू कडू साहेब हे राज्यात पुन्हा एकदा एक संदेश दिला की कार्यकर्त्यांसाठी निर्माण झाली प्रहार हे आज सुद्धा कार्यकर्त्यांसाठीच आहे. म्हणून कार्यकर्त्यांना जर काहीच भेटत नसेल, पदाधिकाऱ्यांना काहीच भेटत नसेल तर ते पक्ष टिकू शकणार नाही. या माध्यमातून बच्चू कडू साहेबांनी आज कार्यकर्त्यांसाठी महायुतीच्या मेळाव्याला जाण्यासाठी टाळलेलं आहे.
त्यांच्याकडनं सांगितलं जातं की प्रहार जनशक्ती पक्ष हा महायुतीचा घटक आहे, परंतु बच्चू कडूंचा तुम्ही पाहिला असेल विद्रोही स्वभाव आहे. जर शेतकऱ्यावर अन्याय होत असेल, शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल, कांद्याचे भावाचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न या दुधाचा प्रश्न आहे, आपण पाहता अनेक प्रश्न या राज्यात आवासून बसले आहेत आणि फक्त महायुतीकडनं सांगितलं जातं की प्रहार जनशक्ती पक्ष हा महायुतीचा एक घटक आहे, पण प्रहार जनशक्ती पक्षाची जी भूमिका आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळावा किंवा इतर निराधारांना न्याय मिळावा, त्या अनुषंगाने कोणतंही काम महायुतीत होत नाही आणि त्या अनुषंगाने बच्चूभाऊ आपण पाहता नाराज आहे आणि त्यामुळे बच्चूभाऊंच्या आदेशाने आता वेळोवेळी सोलापूर जिल्ह्यातील जे महायुतीचे नेते आहेत त्यांच्याकडनं संपर्क साधला जात आहे की तुम्ही महायुतीच्या मेळाव्याला या, परंतु नेत्याचा जोपर्यंत आदेश येत नाही किंवा नेत्यांच्या जोपर्यंत मनात जात नाही तोपर्यंत आम्ही त्या मेळाव्याला जाणार नाही.
त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सात रस्ता येथे शासकीय विश्रामगृहात जमून सुद्धा त्यांनी जाणून बुजून या मेळाव्याकडे पाठ फिरवली. यावेळी जवळजवळ चारशे ते पाचशे कार्यकर्ते विश्रामगृहातून परतले. यावेळी प्रहारचे जिल्हाध्यक्ष दत्ता मस्के पाटील, शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, संपर्क प्रमुख जमीर शेख, कार्याध्यक्ष खालिद मनियार, सरचिटणीस श्रीपाद पाटील यांच्यासह अनेक तालुक्यांचे तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी उपस्थित होते.